श्री मल्लिकार्जुन यांच्या दर्शनासाठी सोलापूर ते श्रीशैलम पायी जाणाऱ्या भक्तांना वीरशैव व्हिजनतर्फे औषधं, प्रथमोपचार पेटी तसंच पाचशे एनर्जी ड्रिंक्स देण्यात आले.
ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांचे गुरु श्री मल्लिकार्जुन यांच्या दर्शनासाठी सोलापूर ते श्रीशैलम पायी जाणाऱ्या भक्तांना वीरशैव व्हिजनतर्फे औषधं, प्रथमोपचार पेटी आणि पाचशे एनर्जी ड्रिंक्स देण्यात आले. वेदमूर्ती राजशेखर स्वामी आहेरवाडीकर यांच्या नेतृत्वाखाली निघणाऱ्या या पदयात्रेचं यंदाचं पन्नासावं वर्ष आहे. जवळपास एक हजार सद्भक्त एक महिनाभर या पदयात्रेत सहभागी होतात. पदयात्रेतील भक्तांना उन्हाळ्यामुळं किरकोळ आजार उद्भवतात, तसंच पायी चालून जखमा होतात. त्यांना पदयात्रेच्या मार्गात वैद्यकीय सेवा सुविधा उपलब्ध होऊ शकत नाहीत. अशावेळी त्यांना अडचणी येऊ नयेत म्हणून वीरशैव व्हिजनच्या वतीनं अकरा हजार रुपयांची औषधं, प्रथमोपचार पेटी आणि पाचशे एनर्जी ड्रिंक्स देण्यात आले. गेल्या पंधरा वर्षांपासून ही सेवा बजावण्यात येत आहे. या उपक्रमासाठी डॉक्टर संजय कळके, डॉक्टर अजित दुलंगे, वैद्यकीय प्रतिनिधी रवींद्र आमणे यांचं विशेष सहकार्य लाभलं. कुंभारवेस येथील श्री रेवण सिद्धाश्रम मठ इथून यंदाच्या पदयात्रेचं शुक्रवारी सकाळी प्रस्थान झालं. यावेळी यात्रेचे उत्तराधिकारी श्रीशैल स्वामी अहेरवाडीकर यांच्याकडं वीरशैव व्हिजनचे सहकोषाध्यक्ष विजयकुमार बिराजदार यांच्या हस्ते आणि विश्वस्त सोमेश्वर याबाजी, सुरेश कंदगुळे, गंगाधर झुळे, संतोष अंकद, बद्रीनाथ कोडगेस्वामी यांच्या उपस्थितीत औषधं, प्रथमोपचार पेटी आणि पाचशे एनर्जी ड्रिंक्स सुपूर्द करण्यात आले. यावेळी संजय पारशेट्टी, गुरुनाथ होसाळे, सूर्यकांत रामशेट्टी, बाबासाहेब देशमुख, महेश स्वामी, रामचंद्र राजमाने यांची उपस्थिती होती.
विजनच्या वतीनं गेली पंधरा वर्ष आपण श्रीशैल पदयात्रेला जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी आपण जे काही वाटेत आरोग्याच्या समस्या उपलब्ध होतात त्या समस्येचं निराकरण व्हावं या दृष्टिकोनातून औषधोपचार त्यांना आपण त्या भक्तांना गेली पंधरा वर्ष देत आहोत.
वीरशैव व्हिजनतर्फे मागील चौदा ते पंधरा वर्षापासून पादयात्राला जाणाऱ्या सर्व भक्तांना वाटेत कुठं कोणाला काही त्रास झालं तर त्यांना औषधोपचार वीरशैव विज विजनकडनं मागील पंधरा वर्षापासून हे आपल्याला देत आहेत. हे ह्यांची सेवा असंच कार्यरत ठेवा म्हणून मी ईश्वरचरणी प्रार्थना करत.